मागच्या वर्षीच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून एक विधेयक मांडण्यात आलेलं होतं. त्या विधेयकाचं नाव होतं Maharashtra Jansuraksha vidheyak 2024. पण या विधेयकाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला. काही लोकांचं म्हणणं असं होतं की या विधेयकामुळे भारतीय संविधानामध्ये असलेले जे काही मूलभूत अधिकार आहेत त्या मूलभूत अधिकाराचं व्हायोलेशन होतं आहे आणि त्याच्यामुळं हे विधेयक रद्द करण्यात यावं. या विधेयकावरून बऱ्याच प्रमाणामध्ये वाद निर्माण झाले. हे विधेयक या वादामुळे एका संयुक्त समितीकडे पाठविण्यात आलं आणि समितीच्या निर्णयानंतर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये दुरुस्त्या करून हे विधेयक या पावसाळी अधिवेशनामध्ये बहुमताने पास करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनामध्ये जे विधेयक पास झालं या विधेयकामध्ये कुठल्याही विरोधी पक्षाने या विधेयकाला विरोध केल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण विरोधी पक्षामधले सगळ्यात मोठे जे नेते आहेत त्यांच्यामध्ये नाना पटोले असतील, जितेंद्र आव्हाड असतील, ही सगळी मंडळी या संयुक्त समितीमध्ये होती आणि त्यांनी या विधेयकाचं परीक्षण केलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे विधेयक विधिमंडळामध्ये मांडण्यात आलेलं आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये हे विधेयक प्रचंड बहुमताने पास करण्यात आलेलं आहे. अनेकांचं म्हणणं असं आहे की इतर जे काही कायदे आहेत त्या कायदे असताना, जसं की मकोका आहे वगैरे, तर ते सगळे कायदे असताना या कायद्याची गरज का भासते आहे आणि तेही फक्त महाराष्ट्रामध्येच का भासते आहे? आणि म्हणून अनेक लोकांनी याला विरोध केलेला होता की नेमकं हे विधेयक कोणासाठी तयार करण्यात आलेलं आहे, या विधेयकाचे नेमके उद्देश काय आहेत हे मात्र स्पष्ट झालेले नव्हते. परंतु आता या विधेयकामध्ये एक महत्त्वाची नोंद करण्यात आलेली आहे आणि त्या नोंदीवरून आपल्याला दिसतंय की हे विधेयक नेमकं कोणासाठी तयार करण्यात आलेलं आहे. या विधेयकाची व्याख्या करत असतानाच या विधेयकामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की ज्या अर्थी कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या किंवा त्यासारख्या संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्था धोक्यात येत आहे आणि अशी कृत्य कायद्याची अंमलबजावणी करण्यामध्ये आणि सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यात हस्तक्षेप करतात आणि ज्या अर्थी कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या किंवा त्यासारख्या संघटनांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांचा प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि तत्संबंधित किंवा तदानुषंगिक बाबींसाठी तरतूद करण्यासाठी नवीन कायदा अधिनियमित करणे इष्ट आहे. अर्थातच हा कायदा का आणला गेला हे या वाक्यावरून आपल्याला समजतं की ज्या कडव्या डाव्या संघटना आहेत त्या संघटनांच्या वरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा त्याच्यावरती निर्बंध आणण्यासाठी प्रामुख्याने हे विधेयक मांडण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये अशा प्रकारच्या जे काही डाव्या आणि कडव्या, आता उजव्या कडव्या अशा याच्यामध्ये शब्द नाही आहे, डाव्या कडव्या असा शब्द आहे आणि त्याच्यामुळं डाव्या संघटना ज्या आहेत त्या संघटनांमध्ये जे काही कडवटपणा आहे त्या कडवटपणाला कुठे ना कुठे रोखण्यासाठी हे विधेयक आणलं गेलेलं आहे. आता त्या कडवटपणाचा जर आपण विचार केला तर आपल्याला दिसेल की कुठल्या ना कुठल्या पक्षामध्ये थोडाफार प्रमाणात का होईना पण कडवटपणा असतो आणि ज्याच्यामुळे सार्वजनिक जी काही सुरक्षा व्यवस्था आहे ती सुरक्षा व्यवस्था धोक्यात येऊ शकते. आता तुम्ही कालचं जर प्रकरण बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेला हल्ला हा अशाच माध्यमातला एक प्रकार आहे आणि त्याच्यामुळे असे जे काही कडवटपणा आहे किंवा हा जो काही कडवटपणा आहे हा कडवटपणा फक्त डाव्या संघटनांमध्येच असतो अशातला भाग नाही, तर प्रत्येक संघटनेमध्ये अशा प्रकारचा कडवटपणा असतो. परंतु या विधेयकामध्ये फक्त डाव्या कडव्या संघटना असं म्हणलेलं आहे. आणि याच्या पुढे जाऊन देवेंद्र फडणवीस यांनी आणखीन एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे. एक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे की भारतामध्ये असलेले CPI आणि CPM अर्थातच जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आहे किंवा कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आहे, हे दोन्ही पक्ष हे लोकशाही मार्गाने काम करतात. अर्थातच हे जे काही दोन्ही डावे पक्ष आहेत हे दोन्ही डावे पक्ष लोकशाही मार्गाने काम करतात असं खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळं अशा संघटनांना याच्यापासून धोका नाही असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु विधेयकामध्ये जे शब्द वापरण्यात आलेले आहेत की डाव्या कडव्या संघटना म्हटल्यानंतर हे दोनच पक्ष आपल्याला प्रामुख्याने समोर पाहायला मिळतात. याच्या व्यतिरिक्त कुठले डावे पक्ष आहेत किंवा कुठल्या मार्क्सवादी पार्टी आहेत हे आपल्याला निश्चितपणानं सांगता येत नाही. पण हे दोन जे महत्त्वाचे पक्ष आहेत या दोन्ही महत्त्वाच्या पक्षाचं नाव पुढे येतं की जे डावे पक्ष आहेत ते डावे पक्ष हे दोनच आहेत. आणि मार्क्सची जी विचारधारा आहे ही विचारधारा आपण डावी विचारधारा म्हणून पाहतोय. फक्त ते भारतामध्येच नाही तर जगभरामध्ये आपल्याला मार्क्सची जी आयडिओलॉजी आहे ही आयडिओलॉजी म्हणजे लेफ्टिस्ट आयडिओलॉजी म्हणून आपण त्याच्याकडे बघतो किंवा ती अभ्यासत असतो. आता याच्या व्यतिरिक्त कुठली आयडिओलॉजी अशी आहे जी लेफ्टिस्ट आहे किंवा डावी आहे किंवा जिच्यामध्ये डावी आणि कडवटपणा या दोन्ही गोष्टी येतात, तर अशी कुठली आयडिओलॉजी आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा डावी ज्याला म्हणू शकतो किंवा जे काही भांडवलदारांच्या विरोधामधली जी आयडिओलॉजी आहे ती आयडिओलॉजी ही डावी आयडिओलॉजी आहे असं आपण म्हटलं जातं. पण हे विधेयक या भांडवलदाराच्या प्रोटेक्शनसाठी आहे का मग, असा देखील प्रश्न आहे. खरं तर लोकशाहीमध्ये भांडवलदाराच्या प्रोटेक्शनसाठी बरेचसे कायदे करण्यात आलेले आहेत आणि भांडवलदार त्याचा प्रामुख्याने फायदाही घेत आहेत, याच्यामध्ये काहीही दुमत नाही आहे. पण भारतामध्ये असा काही संघर्ष नाही आहे, वर्ग संघर्ष नाही आहे की उजवे आणि डावे किंवा भांडवलदार आणि कामगार असा काही वर्ग संघर्ष आपल्याला पाहायला मिळत नाही. उजव्या डाव्यामध्ये थोडेफार विचारधारांचा फरक असला तरी तो राजकीय हेतुपुरता आहे, तो काही वैयक्तिक दृष्टिकोनातून नाही आहे. आणि इथला जो काही भांडवलदार वर्ग आहे हा भांडवलदार वर्ग याला कॉन्स्टिट्यूशननं अत्यंत प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि त्या प्रोटेक्शनचा फायदा घेऊनच भारतामधली जी काही मुवमेंट आहे, जी भांडवलदारांची मुवमेंट आहे किंवा भांडवलदारांची जी चळवळ आहे ती चालू असते आणि ती त्याचा फायदा करून घेत असते. पण इथे जे काही डावे पक्ष आहेत, हे डावे पक्ष रक्तरंजित क्रांतीचा पुरस्कार करणारे डावे पक्ष नाही आहेत. ज्या पद्धतीनं रशियामध्ये राज्यक्रांती होते, ज्या पद्धतीनं इतर देशामध्ये डावे पक्ष त्यांचा राज्यकारभार चालवतात, त्या पद्धतीनं इथले डावे पक्ष नाहीत. आणि हे खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणूनच त्यांनी म्हटलेलं आहे की CPI आणि CPM हे दोन्ही पक्ष हे लोकशाही मार्गाने या देशामध्ये काम करतात आणि त्याच्यामुळे त्यांचा तर काही प्रश्नच नाही आहे. आता हे विधेयक आणलं कशासाठी, तर जे काही शहरी नक्षलवाद आहे किंवा नक्षलवाद आहे याला खऱ्या अर्थानं रोखण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. आता शहरी नक्षलवाद याची काही डेफिनेशन क्लिअर नाही आहे, हा फक्त आता चर्चेला आलेला विषय आहे, पण याची डेफिनेशन कशी करायची हे निश्चित नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विधेयकामध्ये नक्षलवाद हा शब्द नाही आहे आणि त्याच्यामुळं नक्षलवाद हा शब्द नसल्यामुळे हे विधेयक नक्षलवादाच्या अगेन्स्टमध्ये आहे का असं देखील आपल्याला स्पष्टपणाने सांगता येत नाही. पण डाव्या कडव्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटना ज्या इथल्या सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण करतात त्यांच्यासाठी हे विधेयक आहे. आता प्रश्न असा आहे की मग हे विधेयक नेमकं कोणासाठी आहे हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चित करावं लागेल किंवा जेव्हा जेव्हा कारवाई होईल तेव्हा तेव्हा हे सांगावं लागेल की हे विधेयक त्यांच्यासाठी होतं. पण सध्या तरी हे विधेयक नेमकं कोणासाठी आहे हे स्पष्ट होत नाही. या पूर्वीच्या विधेयकामध्ये व्यक्तीचा उल्लेख करण्यात आलेला होता आणि मग व्यक्तीचा उल्लेख केला तर त्या व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराचं व्हायोलेशन होईल असं म्हटलं गेल्यामुळे तिथे आता अशा प्रकारचा बदल करून या संघटनात्मक पातळीवरती ते विधेयक आणलं गेलेलं आहे. आता याच्यामुळे अनेकांना असंही वाटतंय की या विधेयकामुळे जे काही आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आहे हे स्वातंत्र्य धोक्यामध्ये येईल. आता हे सरकार त्या विधेयकाची अंमलबजावणी कशा पद्धतीनं करेल याच्यावरती डिपेंड आहे. ते विधेयक कशा पद्धतीनं वापरायचं, ते विधेयक कोणाच्या विरोधामध्ये वापरायचं, हा कायदा कसा लागू करायचा हे सर्वस्वी त्या सरकारवरती अवलंबून आहे. सरकार त्याचा कसाही फायदा घेऊ शकतं, पण ते सरकारवरती निश्चित आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं की राज्यघटनेची अंमलबजावणी कशी करायची हे त्या त्या गव्हर्नमेंटवर अवलंबून असतं. हवं तर ते त्या राज्यघटनेचा चांगलाही वापर करू शकतं आणि त्याला जर वाटलं तर त्या राज्यघटनेचा वापर करून ते वाईटाकडे देखील जाऊ शकतं. पण ती राज्यघटना त्याच्या हातामध्ये आहे आणि म्हणून त्याला जशा पद्धतीनं वापर करायचा आहे त्या पद्धतीनं ते त्याचा वापर करू शकतात. आणि म्हणून हे विधेयक देखील अशाच विधेयकापैकी एक आहे की हे सरकारने ठरवायचं आहे, सरकार ठरवणार आहे की नेमकं हे कोणाच्या अगेन्स्टमध्ये वापरायचं आहे आणि ते सरकार निश्चितपणानं भविष्यामध्ये करताना आपल्याला पाहायला मिळेल. आपल्याला नेमकं या विधेयकाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. या विधेयकाची खरंच गरज होती का? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे विधेयक आत्ताच आणलं गेलं, ते का आणलं गेलं आणि हे विधेयक नेमकं कोणाच्या अगेन्स्टमध्ये वापरलं जाईल, आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.